करते. थांब तू, थांब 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 थांब, तुला तुला थांब थांब थांब. कुठं पळाली बघा, कुठं पळाली ती, चोरून बसले बघा बघा, हसतंय. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. बाबा दादा बसलाय. सुनो, उसमें क्या रखा है?
हम्म?
पतीने में क्या रखा है?
पानी.
बोतल तो है ना ऑलरेडी?
नहीं, पानी नहीं है उसमें.
हाँ, तो उधर से हटा दे, पानी गिर जाएगा तो पूरी बुक खराब हो जाएंगे ना. तर दादा बसला आहे पढायला आणि त्याच्यापाशी हिटर आहे, तुम्हाला दाखवते. लालापाशी हिटर आहे. कुठं रे? हां हां, हे बघा हिटर आहे. तर आपल्याला आज हॉल सजवायची आहे, ठीक आहे. तुम्हाला ठेवते हॉल, आपण सजूया. गायू पिलूचा पण अभ्यास चाललेला आहे. गायूनं काय घातलंय तुम्ही नक्की बघा. टारारारा, बघितलं का दादाची पॅन्ट? आज दादाची पॅन्ट बघा किती मी साफसफाई करून गेली, पण बघा ते झुमरू बघा, हे बघा ती दादाची पॅन्ट घालून बसल्या मोठी, किती मोठी बसली दा दादाची पॅन्ट घालून. तर सगळी साफसफाई करून गेलेली तरी पण असं आहे. तर आज आपल्याला हॉल तयार करते, कारण खूप दिवस झालं ना. तर पडदे लावलेत हॉलमध्ये, तुम्ही ऑलरेडी बघितलेत, हे पडदे आहेत, हे का नाही? चला बसलाय अभ्यासाला. हे आहेत ना कॅन्टीनचे सामान आहेत, हे असे पडलेले आहेत खूप काय, मग ती बॉक्समध्ये भरून घेते ऑलरेडी, तुम्हाला दाखवते मी. हे तर मी पहिल्यांदाच बघितलं भरताना, कारण सोनं म्हणजे पता ही नाही था. लाईटर आपला चालू आहे तरी एक्स्ट्रा तुमच्या जावई बापून आणले, पण ह्याच्यात काय आहे बघा, एक चाकू आणि आलू छिलणी दिलेली आहे. आलू छिलायची म्हणजे बटाटो छिलायचं. मैं तो बोल रही हूँ ये कवर है, एक मिनिट इनको दिखा देती हूँ. मला वाटलं ही कवर असते, जेव्हा मी पडला माझ्या हातातून परत उचलाय गेली ना, रात्री आणलेला आहे तरी दोन दिवस झाले पडलेला आहे, पण बघितलंच नाही. हा बघा चाकू, आणि हा चाकू आहे, आणि हा आलू छिलणी, आणि हा लाइटर. मैं बोल रही हूँ की ये क्या हो रहा है. अ, ती कवरच असेल. हे सगळे पडदे का नाही वेगवेगळे आहेत, खूप डिझाईनचे आहेत. तर बघा हा मोठा पडदा आहे, पण ह्याला फोल्ड खूप केलेला आहे, तुम्हाला सांगितलेलंच आहे ऑलरेडी मी. तर सगळे मी त्यातले काढते बेडवरला, ह्यात एक बेड लावायचा आहे. तर आपले का नाही तीन तीन स्पंज होते ना मोठे जाड जाड, मी ह्या इथं बेडवर हातरणार आहे. गडजोगेर काय काम रस. चला आता आपण अच्छे से को क्या खोल रहा है सोनू तू?
क्या?
तू क्या खोल रहा था? गुडू गुडू बज रहा है.
ये ये
ह्याला असं सारूया आपण. तर हा इथं एक ठेवणार आहे आणि आता आपण हॉल तयारच करून टाकू. आता माणसं येतेली जातेली भेटायला. आणि बघा ना कसं वाटतंय नक्कीच मला तर सांगा. गाय चढल आता राणी बिटिया. एक मिनिट, हे बॉक्स दुसऱ्या टाकायचा आहे.
तर या आता मी हे करते, असं हातरून ठेवते आणि आपण बनवूया आता याला हॉल. कोण म्हणजे येतील बसतील तर चेअर असतील आपल्या. तेवढं पडद्याला बारीक करायचं आहे आपल्याला, व्यवस्थित बनवून का नाही. ह्याला असं हे बीचो बीच मध्ये ही ठेवूया. क्या हो रहा है? ह्याला कोपऱ्यात ठेवते, सेकंड मध्ये ह्याला ठेवते आणि हा इथं ठेवते. एक मिनिट, दिसतंय का नाही? हाय हाय दिसतंय. तर हे असं ठेवते, पण दिसत नसतं. हा थांबा एक मिनिट, खाली जास्त घेत नाही मी. हा हा बस, जास्त घ्यायचं नाही. तर कसं वाटतं, एक साईडचा तसा झालेला आहे. आता बेड असा लावलेला आहे, हे का नाही? हे तर सोनू बसलेलं आहे, वरचं पण दाखवते तुम्हाला मी. तर पडद्याचा कलर दाखवू का? हा एक कलर, दोन कलर, दोन झाली का नाही? तीन कलर, चार कलर आणि हा पाच कलर. आणि ब्लू का गया रे? पाच ब्लू ब्लू
छठा कलर.
हा हे सहा कलर, ठीक आहे, सहा. आणि ब्लू एक था ना अभी, ब्लू के दो.
ये तो ना.
हा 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 हे बघा सात कलर ह्याच्यातच आलंय, सात कलर आहेत, ठीक आहे. सात कलर त्यात का नाही जादा करून जादा आहेत ना तोच वापरायचा, ठीक आहे. तर मग तुम्हाला दाखवते की आता इथंच ठेवते आणि हे सगळे वडण्या बिडण्या सगळं फोल्ड करून घेते पहिले. एक मिनिट, एक गोष्ट राहिलीच की ही आहेत ना, आता हे आपले हे आहे ना टेडी बिअरला हे करते, त्याच्यात कापूस भरल्यानंतर डोळा लावायचा आहे. तर हिला असं मला का नाही मागं असं ही पकडून शिवायचे आहेत, तरी पण आपण फिलहाल ठेवूया आता. हे इथं एक गायीचे आहेत, ही बघा असं हे असं करायचंय, पण लटकून बसलेले आहेत दोन, ठीक आहे. आणि जावई बापूचे सामान आहे, ती चावी बिवी तिकडे घेऊन जाऊ, रिमोट आहे तिकडंच नेते. आणि हे का नाही खूप काय आहे अजून. हा हॉल सजत आहे जयूचा तुमचा, हा पण तिकडंच घेऊन जाऊ. एक मिनिट, हे बघायचं आहे का तुम्हाला? बघा दादूची पॅन्ट घालून हां, तर खोटं वाटेल, चोरून आले इकडे, चोरून पिलूला सोडून, आणि मी चोरून पकडते. थांब तू, थांब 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 थांब, तुला तुला थांब थांब थांब. कुठं पळाली बघा, कुठं पळाली ती, चोरून बसले बघा बघा, हसतंय तू तर. रुक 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 रुक, इकडे या. ती रॉड बंद आहे, काय नाही तसं काय नाही, ती येत नाही इकडं. हे तर सोनू आहे या रूममध्ये आता आले. हां दावी जा. ती बघा पॅन्टा बघायची आहे तुम्हाला. आता कचरा साफसफाई चाललेली बघा, बघितलं का, बघितलं का? <laughs> लाज वाटली तिला. माझ्या शॉल पण मी ठेवत होते, ह्या दोन शॉल इथं निघाल्या आणि फोल्ड करते आणि बाकीचं का नाही पोछाला घेते कपडे. आणि आता एकसारखं आपल्याला मला हे घ्यायचे आहेत एकसारखे ही काय पडदं, एकसारखे पडदे मला एका जागेवर लावायचे आहेत, कारण त्या खिडकीत दोन लागणार आहेत, हे की नाही. त्यामुळे एकसारखं कुठलं आहे आता, लय खराब झाले ही. हां एकसारखेच आहे, तिथं जम्मूला पण एकसारखेच लागायचे ना आपल्याला. तर चला मी लावते आता एक एक करून, तुम्हाला सगळं दाखवते. तुम्हाला परत येऊन हॉल दाखवते. पहिल्यांदा आपण हे करू, ह्याची सेटिंग करू पडद्याची. आ आले बघा, हां बताना ते बघा, त्यांचं बोलणं चाललंच आहे. मग आपण का नाही आता हे राहू द्या, व्हिडिओ पुढे जाईल, त्याच्यात पण खूप लावायचं इकडे तिकडे आहे ना, फिरून फिरून लावायचं. त्यासाठी ना पहिलं आपण हॉलचंच बघून घ्या, हॉलचा पूर्ण बॅकग्राऊंड म्हणजे कसा आहे काय आहे, हा कलर कसा वाटतोय. आणि साफसफाई तर परत होत राहणार आहे, पण ही तुम्हाला दाखवते. हा पडदा झाला इकडचा, ठीक आहे, हॉलचा आपला मी असं फोल्ड करून ठेवलेलं. आणि हा झाला बाहेरचा, आपल्या बाहेरनं एंट्री होईल ना, बाहेरची येते ते तिकडचा आहे. आणि आता हे आपलं इकडचं झाले आणि वरचं पण बघून घ्या. हे हे तर एवढंच लावलेलं आहे. गाईचे चाट वगैरे बघू कुठं लावायचं, तरी पण मी ब्लॅक करते, बॅक करून दाखवते, ठीक आहे. हा आपला बेड झाला, ठीक आहे. हा दरवाजापासून घेते मी. वर आहे घडी लावलेली, फॅन आहे आपला. आणि इथून असा झाला, असा हा झाला तिकडचा, ठीक आहे, भाग आपला हा. तर हा तुम्हाला माहीतच आहे, हे का नाही. आणि हे असं दादूच्या इथं माझी बेडशीटा वगैरे ठेवलेत आणि ती आता उचलायची आहेत. तिथं पोछा बिछा आता लावून सगळी साफसफाई करून. तर आपला ही काय नाही इथं येतेली. आता चेअर एक बीचचा टेबल लावायचा इथं आपल्याला. आणि हा एक इथं बसायला काहीतरी मागं मी आता हे बनवते, शिवते की मागं अजून डिझाईनचे खूप सारे माझ्यापाशी कपडे तुम्हाला माहीतच आहे. आणि हे बघा एवढं आपलं तिकडचं काही लावले ना अजून, फोटो वगैरे सेट व्हायचे आहेत. सोनूचं आता बॅगेतनं काढलेलं सामान आहेत, हे तर माझ्या आहेत, मी घेऊन जाणार आहे. आणि ही सोनूचं सामान ते आता सेट करल. आणि हा टी व्ही आणि हा आपला ह्यो हॉलमधला. तर मी एक वेळ तुम्हाला चला जयूची ही आहे हॉलची तयारी, ठीक आहे. ही आहे इथून अजून ह्याच्यात खूप ॲडजस्टमेंट होणार आहे, तुम्हाला माहीतच आहे. फक्त एवढे असे ही हॉल आहे, हॉल आहे आपला. या तुम्ही पण चहा वगैरे जेवाय राहायला खूप सारं काय आहे इथं. तर सोनूच आता शाळेत सुट्टी लागली म्हणून ही आहे, त्याच्यात पॅक करल. खूप छान ह्याला पण सजवायचं आहे. टेबल आहे, टी व्ही टेबल, इथं टी व्ही फक्त ठेवायचे आणि बसायला माणसांना ठेवायचं आणि चेअर ठेवायचं, पॅक बीचवाला एक टेबल ठेवायचा इथं. आणि चारी बाजूनं आपण सोफा वगैरे काय घेतलेलं नाही, सोफा घ्यायचा आपलं स्वतःचं होईल तेव्हा. या बघू की आता थोडंसं मुलं मोठी झाली की घेऊ आपण, ठीक आहे. तर काय ॲडजस्ट करू ते सांगा. अजून फोटो लागायचे आहेत असे मुलांचे, गायूचा पण फोटो काढायचा आहे मला. तर आता ते टेडीबेअर पडलाय ना तो, तर त्यात आपण कापूस भरायचा आहे. तर मग हा कसा वाटतोय तुम्हाला पडद्याचा शेट? ह्याच्यात पडदा वाटतोय का नाही? हाय ना ठीक. ती मोठे आहेत, फोल्ड करायचे आहेत आता, त्यामुळं जसं पण आहे तसं मी तुम्हाला दाखवते, ठीक आहे. एक रूम तरी आता झालंय म्हणून समजायचं, झाडू बिडू करून हा एक रूम झालेला आहे, ठीक आहे. हे बघा झालेली आहे रूम. फक्त दादूचं दादूचं शिक्षणाचं पडलेलं आहे, मी घेऊन जाते माझं, इथं काय ठेवायचं नाही, हॉल आहे, ठीक आहे. तर कसं वाटतोय नक्की सांगा. धन्यवाद, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, काळजी घ्या.